नमस्कार मैत्रिणींनो, मंदा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे भरली वांगी. भरली वांगी म्हणजे वांगे तळून घेणार आहे, त्याचे देठ काढणार आहे. इथे कांदा, टोमॅटो आणि दोन बटाटे घेतलेले आहेत. इकडं छोट्या छोट्या वाट्या भरून कारळे घेतलेले आहेत, तीळ घेतलेले आहेत आणि शेंगदाणे घेतलेले आहेत आणि कढीपत्ता घेतलेला आहे. चला तर आपल्याला हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे पटापट. शेंगदाणे भाजून झाले, आता तीळ भाजून घेते. तीळ पण छानसे भाजलेले आहेत. आता कारळ टाकून देते. खूप छान लागते कारळे आणि वांग्याची भाजी. आणि थोडासा कढीपत्ता पण फ्राय करून घेत आहे, कारण ग्रेव्ही करताना कढीपत्त्याचा सुगंध खूप छान येतो आणि मसाला पण छान लागतो. चला तर हे सगळं भाजून घेतलेलं आहे मी, आता मिक्स केलेलं आहे. आता मिक्सरमध्ये पण दळून घेतलेलं आहे. आता वांग्याचे देठ काढलेले आहेत अर्धे अर्धे. चला तर आता एका बाउलमध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे एक चमचा आणि त्यामध्ये मी वांगे बुडवून ठेवत आहे. तोपर्यंत इकडं आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे कांदा, टोमॅटो. तर आता मी इथे भरपूर तेल टाकलेलं आहे, जेणेकरून आपल्याला ते वांगी तेलात परतून घ्यायचे आहेत. खूप टेस्टी लागते हे वांग. असे थोडेसे मी तळून घेत आहे त्यांना, कारण भाजी लवकर होते. बघा अशा प्रकारे आपण तळून घेतलेले आहेत वांगे. आता त्यामधलं तेल आपण सर्व काढून घेणार आहोत आणि दोनच चमचे ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता दोन चमचे तेल ठेवलेलं आहे मी. आता मोहरी टाकून देऊया, कढीपत्ता, कांदा आणि टोमॅटो. कांदा पण छानसा परतला आहे आपला. आता हळद टाकून देऊया थोडीशी. हळद चांगली भाजून घ्यायची आहे. तर टोमॅटो टाकून दिला आहे, ते पण छानसं आपल्याला मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. आता टाकूया आपण हिंग, चिमूटभर हिंग टाकलेला आहे. आता धने पावडर पण टाकून दिलेले आहे, घरचा मसाला टाकलेला आहे आणि लाल तिखट टाकून दिलेला आहे, मिरची पावडर. आता हे छानसं आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त.
आता त्यामध्ये बटाटा पण आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये, मसाल्यामध्ये. आता आपण जे ग्रेव्ही केलं होतं ना, शेंगदाणे, तीळ, कारळं, ते सगळं आपण मसाला टाकून देणार आहोत. कारण आपण भाजून घेतल्यामुळे मी उशिरा टाकलेला आहे, नाहीतर मग चांगलं तळून घेतलं तर करपट लागेल, म्हणून मी उशिरा टाकलेला आहे. जास्त फ्रायची गरज नाही त्याला. आणि तेल बिया असल्यामुळे चांगलं तेल सुटतं त्याला. आता वांगी टाकून दिलेले आहेत आपण. वांगी पण छानसं आपण वरखाली करून घेणार आहोत. एक चमचा मीठ टाकलेला आहे मी. तर छान वरखाली करून घेऊया वांगी. एका हाताने व्हिडिओ काढते त्यामुळे जास्त हलवता येत नाही, तुम्ही बघू शकता. पण मी सर्व चांगलं मिक्स केलेलं आहे. आता आपण एक ते दीड ग्लास त्यामध्ये पाणी टाकून देणार आहोत. आणि हे वांग लवकर होतंय बघा, कारण अगोदरच आपण तळून घेतलेले आहेत आणि याची टेस्ट पण खूप छान लागते. चला तर दीड ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आपण. आता पुन्हा सर्व मिक्स करून आपण त्यावरती झाकण ठेवून देऊया. छानसं मिक्स करून घेऊया. जास्त करायचं नाही म्हणून मी पॅनमध्येच केलेलं आहे. चला तर अशा प्रकारे आपली वांग्याची भाजी, भात आणि भाकरी झालेली आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर माझी वांग्याची भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघत राहा, कमेंट्स करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.